नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज अत्यंत महत्त्वाचं, जसं मी कायम सांगत असतो की ऑर्गॅनिकवरती आम्ही काम करत असतो, तर ह्या नवीन प्लॉटला साधारणतः ही तिसरी स्लरी आहे आणि आमचे विलास भाऊ सकाळपासून ही स्लरी टाकण्याचं काम आता चालू आहे. हे बघा, या इथं पुढे परत. प्रत्येक झाडाला साधारणतः एक एक लिटरपर्यंत आपण ही स्लरी टाकतो. स्लरी म्हणजेच जीवामृत जे आहे ते जीवामृत टाकण्याचं काम आता सध्या हे चालू आहे. आणि जे जे काही जीवामृत आपण बनवले, साधारणतः 10 ते 12 दिवस आपले झाले होते. पण 10 ते 12 दिवसापासून आपण त्याला रापट ठेवलेलं होतं. म्हणजे गूळ, गावठी गाईचं गोमूत्र, शेण, कोणत्याही डाळीचं पीठ आणि माझ्याकडे पोल्ट्री असल्यामुळे आता मी तुम्हाला तसं ते दाखवतोच तिकडं. छोट्या चाल पुढं, तसं तुम्हाला दाखवतोच मी. आपल्याकडे पोल्ट्री असल्यामुळे पोल्ट्रीचे जे काही अंडे वगैरे जे असतील, जे खराब झालेले अंडे वगैरे जे आहेत, हे पण आपण सगळं ह्याच्यात टाकत असतो. आणि प्लस बॅक्टेरिया जे आहेत, पॅसिलोमायसिन बॅक्टेरिया जे आहेत, तर बॅक्टेरियासुद्धा आपले त्याच्यात आपले जात असतात. आता जिथं बनवलं आहे तिथं आता तिथे आता आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो मी हे सगळं. प्रत्येक झाडाला आता आपण ते टाकले. बेसल डोस हा भरून घेतला होता आपण दोन्ही बाजूनी झाडाच्या. जो त्या दिवशी तुम्हाला मी सांगितलं, तो बेसल डोस कंप्लीट करून एकदम व्यवस्थित पद्धतीने सगळं नियोजन सगळं तसं ते झालं आहे. आणि आता जिथून आता हे स्लरी जिथं बनवलं आहे, जे तिपाडातच बनवून चालू आहे, साधारणतः 200 लिटरचा ड्रम आपण बनवला होता. आणि 200 लिटरचा ड्रम बनवून पूर्ण तयार झाल्यानंतर जे काही चांगलं रापलेलं होतं, अतिशय जबरदस्त असा त्याचा वास पण आता येतो आहे. आणि जे तयारच इतकं जबरदस्त झालं की परत त्याचं क्वालिटी ही तशीच आणि त्याचा फायदाही झाडांना एकदम चांगला. कमी रासायनिक खतांचा वापर, म्हणजे जवळपास एकदमच कमी म्हटलं तरी चालेल, असं सगळं हे आहे. हा छोटं आहे आमचं, मध्ये मध्ये त्याची मदत चालू असते. ये पुढं. हे बघा, हे सगळं जे आहे प्रत्येक झाडाला सकाळपासून टाकण्याचं काम चालू आहे. साधारणतः 1 लिटरला, 1 लिटरच्या इथपर्यंत अशी ती ही आहे. हे बघा, आता इथं दाखवतो. आता एवढं बाकी का याच्यातूनच नाही किती पाच चार झाले ना आपले तिपट तयार 200 लिटरचे? पाच झाले ना 200चे, म्हणजे 1000 लिटर तयार झाले, बरोबर.
हां, नाही, काही नाही, आता हे एवढं एक नेतो ना दोन. हे बघा, असं एकदम जबरदस्त तयार झाले. तिथं तुम्हाला जे दाखवलं छोट्या, चाल धर बरं, हे पकड, व्यवस्थित पकड. हां हां, हे बघा, हे सगळं आता घेऊन आम्ही चाललो आहे तिकडं. म्हणजे हे सगळं जे आहे ते 1 लिटर प्रत्येक झाडाला जर टाकलं तर झाडाच्या जवळचं जे काही, म्हणजे हे ऑर्गॅनिक असल्यामुळे जे काही फंगीसाईड वगैरे जे ते पण होत नाही. सगळ्या प्रकारचे अन्नद्रव्य त्याला मिळून जातं झाडाला. कमी खर्चामध्ये रापलेलं असतं, जीवाणू ते बऱ्यापैकी असतात. विलास भाऊ, म्हणजे ही जी एक 2 मिनटं थोडंसं आता तिथपर्यंत टाकताना परत एकदा तुम्हाला दाखवतो कशी ती तयार झालेली जी क्वालिटी आहे ती एकदमच चांगल्या प्रकारची तयार झालेली आहे. साधारणतः 3 स्लरी आता मी दिलेले आहे माझ्या बागेत आतापर्यंत. हा ना, या हे जे आहे बरोबर आपलं 1 लिटरचं माप आहे. तर हे 1 लिटरचं माप जे आहे दाखवायचं छोट्या हातात. हे बघा, हे 1 लिटरला हे बघा थोडंसं एवढं कमी, हे बरोबर झाडाच्या जवळ टाकायचं. हे बघा, एवढं झाडाला जर गेलं जबरदस्त पोषण द्रव्य आणि झाडाची कॅनॉपी, झाडाची ताकद त्याच याच्यात वाढत राहते. म्हणजे एकदम चांगल्या प्रकारचं हे सगळं चालू आहे. धरा विलास भाऊ, टाका.
काय?
तर ह्या असं सगळं चालू आहे. थोडासा खूपच जास्त प्रचंड ऊन असल्यामुळे ना हा व्हिडिओ एक जसा नॉर्मल तयार करता आला तसा तयार केला. महत्त्वाचं फक्त एकच होतं की स्लरीचं खूप महत्त्व आहे, ते टाका, खूप कमी खर्च तुम्हाला लागतो आणि कामही चांगलं होत असतं. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ मी घेऊन येणार आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.